राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेच्या हालचालींना आता मोठा वेग आलाय. मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित असला तरी महायुतीच्या या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी तीनही पक्षाचे निवडून आलेले आमदार मुंबईत तळ ठोकून बसले आहे. शिवसेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार, प्रवक्ते संजय शिरसाट यांच्यात संभाजीनगर जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी स्पर्धा लागली आहे. या संदर्भात संजय शिरसाट यांनी मोठा खुलासा करत जिल्ह्याला दोनच मंत्रिपद मिळणार असल्याचं म्हटलं आहे. यात भाजपाच्या वाट्याला एक तर एक मंत्रिपद स्वतःला मिळणार असल्याचा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. यातून माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा यावेळी मंत्रिमंडळात समावेश होणार नाही असं स्पष्ट संकेत शिरसाट यांनी दिले आहे. मात्र अब्दुल सत्तार पुन्हा मंत्रिपदासाठी आग्रही असून निवडणूक निकाल लागल्यापासून ते मुंबईत तळ ठोकून बसले आहे. मंत्रिपदासाठी शिरसाट आणि सत्तार यांच्यात पुन्हा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून अब्दुल सत्तार अगदी काठावर निवडून आले आहे. त्यांच्या विजयाबद्दल मतदारसंघामध्ये शंका उपस्थित केल्या जात आहे. तसेच काही न्यायालयीन प्रकरणंही डोकं वर काढल्यामुळे नेमके मंत्रिमंडळ स्थापनेच्या वेळीच अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत मोठी वाढ होताना दिसत आहे.